हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. आज जरा उशीरच झाला बरं का तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ टाकायला भावा बहिणींनो. तर आज पियाचं तिकीट मिळालं बरं का बोर्डाच्या पेपराचं. होय, ते काय ते कसं सबमिट करायचं ती बघती या.
नाही.
मग?
सबमिट करायचं नाही म्हणत मी.
मग?
ती बघते मी कसं इन्फॉर्मेशन टाकायचं त्या ह्याच्यात.
कशात?
नाव बिव नसते का, उत्तरपत्रिका देतात आपल्याला.
हा.
चुकीची भरल्यावर मग ती नाव बिव कशी इन्फॉर्मेशन करायची.
हा, तर भाऊ बहिणीनं, पियाचं आज म्हणजे बोर्डाच्या पेपराचं तिकीट मिळालं ते तिचं आली घेऊन. आता मला पण आज आता दरवेळेस तर सकाळचा व्हिडिओ टाकते, पण आज उशीरच झाला व्हिडिओ टाकायला जरा. तर चला, आईला लावली आंघोळ करायला. म्हणलं गरम गरम पाण्याने मस्त अशा शिरा मोकळ्या हॉटेल, म्हणलं आंघोळ कर मस्त. हे काय झालंय?
केले आंघोळ.
केले आंघोळ फिंगोळ. तेल, खोबऱ्याचं तेल लाव.
नको तेल.
हा?
नको.
का?
असं थरथर पाय करतोय उभा राहिल्यावर. गडबडच वाटतंय मला, असं वाटतंय पडते का काय.
ती ज्यादा वेळ असं बसलं ही झालं ना की मग होतो त्रास.
ज्यादा होतंय.
हा, त्रास होतो.
उठाय नाही ना.
आता चल की आता आंघोळीला तिकडे गेल्या मग बसावं लागलं ना तिथं. आता उभं राहून तर आज चलू चलू तर शकत नाही आपण आंघोळी करताना. आता मला पण नाही का मान जास्त खाली घालून जर काही काय काम केलं ना की मला पण तसंच होतं.
मग ज्यादा वेळ इथं बसली ना, त्याच्यामुळं व्हायला लागलं तसं.
तिला काय नाही म्हणलं, जास्त काय टेन्शन फिन्शन काय घ्यायचं नाही. खायचं पियाचं, गोळ्या औषधं घ्यायची आणि निवांत आराम करायचा असं म्हणलंय तिला. ये. झोप आता तिथं.
बस किती वाजता?
बर बस. तर भाऊ बहिणींनो, आता तुम्हाला सांगते, 2 दिवस झालं, 2 दिवस झालं कसं, बऱ्याच दिवस झालं तिच्या लेकरांनी फोन करून तिकडं तिला लय वैताग द्यायचा चालवलाय. कुठं दवाखान्यात न्यायचं म्हणते ती या. कुठं?
लेखाने का कुठं काय?
निपाणीला का काय, हा कुठं न्यायचंय काय नो. तर ती म्हणत्यात तिकडं चल दवाखान्यात आणि आम्ही नेतो तुला दवाखान्यात. निपाणीला का कर्नाटकला काय माहीत नाही, नांगरमोळी का काय. तर तिला तिला पण कळना की नेमकं काय करावं. तर आता मला पण एक बोलायचं होतं. तर आईला मी इकडं दवाखान्या म्हणजे आईला मी इकडं आणलं आणि दवाखान्यातून घेऊन आली तिला. मी काही तिला इकडं आणून अशी घरी बसावली आणि तिचं दुखणं जास्त वाढल असं पण काही नाही. आता गोळ्या औषधं चालू आहे. आता कुठं पण जरी गेलं आपण तरी लगेच एका दिवसात तर फरक आपल्याला कोणताच डॉक्टर देणार नाही. ही तर गोष्ट खरी आहे का खोटी आहे सांगा तुम्ही. आता आई पण मला म्हणती काय करू पूनम, काय करू? तर मी हो का माझं काय चुकलं तर मला सांगा. आता आईला नीट होण्याच्या दृष्टिकोनातूनच, नीट करायच्या दृष्टिकोनातूनच मी इथपर्यंत आईला आणलेली आहे. आता त्यांचा पण जीव तुटत असेल आईसाठी, असं नाही मी म्हणत की म्हणजे माझा जीव तुटतोय असं नाही, त्यांचा बी जीव तुटत असेल की आईला पटकीनं बरी व्हावी ह्या दृष्टिकोनातून. पण कसं असतं, कुठं जरी आपण कुठला बी किती बी तज्ज्ञ डॉक्टर असला तरी कोणताच तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला एका दिवसात फरक देणार नाही. एका दिवसात तूप खाल्लं की रूप येतं का? नाही. आणि देव सुद्धा लगेच लगेच प्रसन्न होत नाही. देवाला प्रसन्न करण्यासाठी पण माणसाला तपच घालावं लागतात, बरोबर का नाही? त्याची कितीतरी वर्षाची, शेकडो वर्षाची तपस्या जेव्हा पूर्ण होईल तेव्हा ती देव प्रसन्न होतो त्या माणसाला. तसंच कुठल्या बी दवाखान्यात गेलं तरी आपल्याला लगेच लगेच फरक पडणार आहे का? नाही. थोडं करता करता रोज हळूहळू तिळभर गहूभर असा फरक जाणवणार. आता आईला दवाखान्यात नेली लगेच तिने तारा तारा पळावं असं आहे का? म्हणजे तारा तारा तिला पळाय यावं असा कोणता डॉक्टर आहे की लगेच लगेच एका दिवसात फरक देणार आहे? माझ्या तर माहितीत नाही भावा बहिणींनो. पण आता तुम्हाला सांगते, तिला दवाखान्यातून आणलेली 2 दिवस 2-3 दिवस झाला असेल. मग आता हळूहळू जसा गोळ्या औषधं खाईल तसं हळूहळू थोडा थोडं जीव येईल पायात. जिथं कुठं काय प्रॉब्लेम असेल त्या प्रॉब्लेमपासून थोडं थोडं सुटका मिळणार आहे. लगेच लगेच जर एका दिवसात जर सुटका मिळत असती तर डॉक्टरांनी म्हणजे माणसाला परत अशी येडं घालायची गरजच नसती पडली ना. आता देव प्रसन्न करायला सुद्धा माणसाला 5-5 10-10 खेट्या घालाव्या लागते. ते लागतात का नाही घालाव्या?
हो.
हा, लगेच लगेच देव तरी पावतोय का माणसाला?
नाहीच.
आपण जर एखादं पीक काढायचं म्हणलं तर धान्य पेरलं तर त्याला रोज पाणी घालावं लागतंय तेव्हा ती पीक निघतंय. तर आता हे तर गोळ्या औषधं खाल्ल्यावर पडेलच की फरक, कवा नाही. म्हणजे आता फरक पडल्याशिवाय आहे का? की आता आपलं मन नाही थिरीन रातभर कीर्तन करी त्यातली गमत. आज ह्या दवाखान्यात जायचं, उद्या त्या दवाखान्यात जायचं. आता पैसे तरी काय झाडाला तोडायच्यात का हलवायच्यात या की आज ह्या दवाखान्यात गेलं उद्या त्या दवाखान्यात गेलं. एकच ट्रीटमेंट चालू ठेवावी लागेल का नाही?
कुठं का व्हायना आपल्याला एकाच दवाखान्यात ट्रीटमेंट चालू ठेवावं लागेल, तेव्हा कुठं जाऊन फरक पडेल. नाही तर हिकडचं नाही आणि तिकडचं नाही आणि मध्येच लोंबकळायची बारी व्हायची, बरोबर का नाही? तर आता <clears throat> बहीण आणि भावाचा फोन येतोय, आईलाच येतोय. मी तर काय नाही जास्त म्हणजे बोलत नाही, मी तुम्हाला तर मागच सांगितलेलं आहे. तर बऱ्याच बहिणी मला म्हणतात पूनमताई मोठी बहीण म्हणून म्हणजे सांभाळून घ्या, द्या सोडून. पण आता कसं असतं भाऊ बहिणीनं, ज्या त्या गोष्टी जिथल्या तिथं सोडलेल्या बऱ्या असत्या त्या, जास्त आपल्या डोक्यावर ताण करून नाही त्याच्यावरच घोकत बसावं. ह्या दृष्टिकोनातून मी अजूनपर्यंत तर तुम्हाला व्हिडिओमध्ये काय बोलली पण नाही. पण आता ती घडीत म्हणजे आईला फोन येतो ना, आता आईलाच बोलते ती मला, मी काय बोलत नाही त्यांच्या संग आणि ती मला बोलत पण नाही ती, म्हणजे मी त्यांच्याच तिच्या संगच बोलणं होतंय. ती आई पण कन्फ्यूज होती नेमकी काय करू. आईला म्हणतात इकडं चल दवाखान्यात, तिकडं चल दवाखान्यात. तिला बी कळाना नेमकी, ती बी मध्येच गुतल्यावानी झाली, माझ्याकडं नेहमी आणि त्यांच्याकडं नेहमी. तिला कळना नेमकं जावं कुठं. तर तिला कुठं दवाखान्यात त्या, हा काय बाई आहे ना नाव,
केलं माझ्या बी ध्यानात नाही.
नेपाळी
नेपाळी का काय
नेपाळी का, हा
नागरमुळे कसले नांगरमुळे
नांगरमुळी, हा नांगरमुळीला वाटतं तिथं गेलं की लगेचच फरक पडतोय भाऊ बहिणीनं, अशी म्हणते ती माणसं. मग आता आपण गेलं की फरक पडतोय असं म्हणते ती, मग आता काही सांगू शकत नाही. पण कसं असतं, आता मी पण आहे ना इकडून दवाखान्यात ना आईला आणली, मग तुम्हाला सांगते जर तिकडं गेलं तर इकडचं ट्रीटमेंट निम अर्धच, आणि मग तिकडं बी काय होतंय आणि काय नाही. मग अशाने कसं आहे पैसा पण वेस्ट जातो आणि जे आपल्याला योग्य फरक पाहिजे तो मिळत नाही. मग आता कोण सांगणार? तर मी काय म्हणलंय भाऊ बहिणीनं, जर तुम्हाला कुठं न्यायचं असेल, मी आईला सांगितलंय, त्यांना जर ती त्यांचं जर म्हणणं असेल की कुठं त्यांना न्यायचंय काय करायचंय, तर म्हणलं येऊन त्यांनी घेऊन जावं, मी काय हे करणार नाही. जोपर्यंत माझी म्हणजे आता PH बोर्डाची परीक्षा पुढच्या महिन्यात चालू होईल, मी तर त्यांच्या मागं कुठं पळू शकत नाही ना. म्हणून तर मी आईला समोर ठेवून तिचं ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं होतं. आणि ह्याच्या आधी पण तिला जिथं दवाखान्यात ऍडमिट केलती ना, त्याच्या आधी पण ह्या विषयावर मी तिला बोलली होती का नव्हती बोलली आई?
बोलले होते.
म्हणलं होतं का नाही तुला की मला दवाखान्यात जायचंय तिकडं, मी तुला दवाखान्यात घेऊन जाते.
हो, पण मला चालायचं येत नव्हतं म्हणून.
पण तिला चलता येत नव्हतं ना. मग आता तिला मी काय म्हणती, त्यांनी पण दवाखान्यात तिला नेली, दवाखान्यात ती ऍडमिट होती, मग आता तिथं तिला फरक नाही पडला. मग आता तिथं नाही फरक पडला म्हणून हिकडं आणली ना, हिकडं आणली, मग हिकडं दवाखान्यात नेली. मग आता इकडं दवाखान्यात नेल्यावर आता लगेच ह्यो दवाखाना सोडून द्यायचा आणि लगेच तिसऱ्या दवाखान्यात कुठंतरी म्हणजे जायचं म्हणल्यावर ती उगाच तुझी पण धावपळ, जास्त त्रास तुला पण होणार.
हम्म.
हा, एका ठिकाणी जर योग्य ट्रीटमेंट आपल्याला भेटलं ना तर आपण म्हणजे कसं आहे, आपल्याला ज्या ह्याच्यावर आपण उपचार घेतोय ना ती उपचार पण काहीतरी काम करल ना त्याच्यावर.
हो. हम्म. मग हम्म.
हा, जर आपण सारखं इकडं तिकडं, आता माणूस आता तुला एक माणूस नाही भेटणार, रोज 10 माणसं भेटतील. ह्यो इकडं जाय सांगणार, त्यो तिकडं जाय सांगणार, त्यो तिकडं जाय सांगणार.
हम्म.
मग आता त्यांच्या म्हणण्याने जर नाचायचं म्हणलं तर कसं व्हायचं सांग बरं.
नाहीच नाहीच ना.
मला काय म्हणायचंय, जर तुला दिवसाना दिवस जर तुझी तब्येत जर अशी बिघडत चालली असती तर ठीक होतं, पण आता तू फिरायला ह्याला एवढी म्हणजे इतकी आता हो दुखणं आहे म्हणल्यावर ते दुखणारच आहे, मला पण कळतंय, कारण की मला पण वेदना आहेत ना, माझी पण तब्येत भाऊ बहिणीनं ही माझ्या पण मानाच्या शिरा आहेत ना, डोक्याचं जड होतं डोकं, मुंग्या निघत्यात, त्रास होतो, दगड बांधल्या वाणी होतं माझ्या मानाला, पाठीला, डोक्याला असा त्रास होतो.
हम्म.
मग त्या वेदना मला पण आहेत ना, मला पण अनुभव आहे ना. एका ठिकाणी म्हणजे एकदा गेल्याने कुणालाच फरक पडत नाही, त्याला आहे ना हीच करावं लागतं. पण दिवसाना दिवस तब्येत जर बिघडत चालली ना आपली, तर मग आपण ही सोडून ती ट्रीटमेंट घेतो, असं करतो, बदला बदल करतो. मग आता मला काय म्हणायचंय, रुपयातलं चाराने का होईना पण तू चालती ना, हा चालती का नाही?
हम्म. हो. हम्म.
असं आहे का की बाबा तू हातरून धरूनच खाली पडली?
नाही नाही.
हा, मग आपण कुणाला दोष, आपण कुणाच्या कुठल्या डॉक्टरला दोष देऊ शकत नाही.
हम्म.
जी ती डॉक्टर आपापल्या पद्धतीने ट्रीटमेंट करत असतं, बरोबर का नाही? जिथं तू ऍडमिट होती त्या डॉक्टरनी त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या ज्यानं होता होईल तेवढं त्यांनी प्रयत्न केलं. पण ते कसं असतं, आपल्या शरीरावर पण असतं, आपलं शरीर कुठलं ट्रीटमेंट शूट करून घेतंय त्याच्यावर. आता मी पण कटाळी भाऊ बहिणीनं दवाखाना करू करू, मी पण हो का जा इकडं, ह्यानी सांगितलं की जा तिकडं, त्यांनी सांगितलं की जा तिकडं. मी बघितलं ना महाग बारामतीला पण आली होती दवाखान्यात, त्याच्यावर परत आमच्या इथं तालुक्याला गेलती दोनदा दवाखान्यात.
हम्म. हम्म.
हा,
हो.
तिला काय म्हणलं, कसं आहे कुठली बी गोष्ट शांत डोकं ठेवून परत असं पुढचं बघून जर केलं ना तर सगळ्या गोष्टी होत्या. आता आईला म्हणलं तू काय टेन्शन जास्त घेऊ नको, तू बरी होणार, 100% ती बरी होणार, पण तिला बरं होण्यासाठी थोडा टाइम लागणार, वेळ लागणार, आणि त्यासाठी आपल्याला पण दम धरावा लागणार आहे. आपण म्हणू की आज बाळ जन्मलं की लगेच उभा राहून पळायला चालू व्हावं तर असं होणार नाही. हा, आज बाईची डिलिव्हरी झाली की ती लेकरू लगेच धडाधडा पळायला चालू व्हावं तर तसं नाही, त्याला पण थोड्या त्रास काढावा लागतो, हातरुणात राहावं लागतं, तेव्हा ती कुठं जाऊन भिताडाला धरून उभा राहील, चालल, पालतं पडल, रांगल, असं म्हणजे प्रयत्नांती परमेश्वर असतो. कुठलीच गोष्ट लगेची लगी होत नाही. आईला मी 100 वेळा सांगते की तू दम धर, मला बाकीच्यांचं काही करायचं नाही, तुझ्यावर अवलंबून आहे आणि तू स्वतःला मजबूत कर.
हो.
तू जेवढी स्वतःला मजबूत करशील ना तेवढी तू लवकर बरी होशील.
मग मग काय.
आणि राहिली गोष्ट तर दवाखाना बदलण्यानं लगेच फरक पडेल असं नाही. उलट ह्या त्या गोळ्यांनी दुखणं वाढाय पण बसलंय. ह्या जर निम्या गोळ्या, त्याच्या निम्या गोळ्या, त्याच्या निम्या गोळ्या.
आता दोन दोन डॉक्टरच्या गोळ्या आणि औषध केलं.
हा, जर आपण आता तुम्ही सांगा भाऊ बहिणींनो, आज आता तिला दोन ठिकाणच्या गोळ्या आता खायच्यात, अजून तिसरा दवाखाना धरला की ही बी नाही ती बी नाही की लगेच त्या तिसऱ्या गोळ्या येत्या. कोणच्या पण गोळ्या खायच्या, आणि गोळ्या खाणं पण लय चांगलं नाही. आणि जी आता जी मी ट्रीटमेंट चालू केलेलं हे आईला, ती आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे, निसर्ग उपचार, म्हणजे निसर्ग काय आयुर्वेदिक आहे ती. त्याच्यामुळं आहे ना त्याचा इफेक्ट नाही जास्त. अशा गोळ्या औषधाचा जी इफेक्ट असतो आपल्या किडनीला, ते इफेक्ट नाही त्याला. त्याच्यामुळं त्या गोळ्या तू किती जरी खाल्ल्या ना तरी तुला म्हणजे असं काय होणार नाही.
हम्म.
आता तुला ऑलरेडी बीपीची गोळी चालू आहे.
हम्म.
हा, अजून तू महागाबी दवाखान्यात छाटमुट दवाखान्यात जात होती आपली, कधी मध्ये असं दुखायला लागलं की ही दुखणं ती दुखणं, आणि वयाच्या मानाने दुखणे ही महागच आहे. तर तरण्यांना दुखणे आहे तर म्हाताऱ्यांना का नाही येणार, असं आहे ना. हा, पण दुखण्याला खंबीर ही आपण राहावं लागतं या. तर तिला <laughs> आता ती बी कन्फ्यूज होते, नेमकं मी कोणाचं ऐकू काय करू. तर हो का, मी पण काय भावा बहिणीनं जबरदस्ती केलेली नाही तिला. आता माझ्या पद्धतीनं हो का माझ्याच्यानं देता येईल तेवढं मी पण माझ्याच्यानं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करणार, नाही असं नाही. पण कसं आहे, आज तुला दुसरीकडे जरी कुठं जायचं म्हणलं तरी लगेच तिकडं पळावं लागणार, तुझी पण आपदा. आता जशी तू गोळ्या औषधं खाऊन असं रिलॅक्स झोपू शकती, हा, तुझ्या मनाला वाटेल तेव्हा तू बाहेर जाऊ शकते, तसं असं बाहेर हिंडायचं म्हणल्यावर होत नाही तसं.
हम्म. नाही.
आणि जितकं तू फिरणार ना तितकी तुझी आपदा होणार, असं आहे ती.
हम्म. मग
तर ह्याच्यात का आता भाऊ बहिणीनं त्यांचा डिसिजन आहे कुठं जायचा, नेपाळीला, नेपाळ काय काय ग पिया, नांगरमुळी.
नांगर नांगर.
हा, नांगरमुळी. ती भाऊ आणि बहीण त्यांचं म्हणणं आहे की आईने आहे ना आईला तिकडं घेऊन जायची. ती म्हणत्यात तिकडं चल, आम्ही तुला तिकडं नेतो दवाखान्यात नांगरी मुळीला. आणि माझं म्हणणं आहे की थांब जरा थोडंसं वाट बघ, तू चांगली होणार आहे टकाटक मध्ये, तू हिथंच राहा. तर ती त्या तिकडची लेकरं इकडच्या लेकीच्या मध्ये आहे ना कन्फ्यूज व्हायला लागली. हा
मला सुचना काय करू ते.
हा, तर तिला म्हणलं हो का कसं असतं, मी पण भाऊ बहिणीनं कुठल्या गोष्टीला जबरदस्ती करत नाही. बघ घाम फुटायला लागला, बीपीच्या माणसाला तसा त्रास असतो, थोडीच लाईट गेली तर.
हम्म. हम्म.
आणि बाहेर हिंडायचं असल्या उन्हात तानाचं म्हणजे काय जोक आहे का?
नाही.
कामाचं लोट चाललं माझं.
तरी पण आता तुम्हाला सांगते मी अजून बहिणीवर भावावर मी एक पण म्हणजे असं व्हिडिओमध्ये बोलली पण नाही, त्यांचा मी जिक्र सुद्धा करत नाही भाऊ बहिणीनं. त्यांच्या पद्धतीनं त्यांनी ट्रीटमेंट घेतलं आईला, जेवढं त्यांच्याच्यानं होता होईल तेवढं आईसाठी त्यांनी केलं. आता माझ्या पद्धतीनं मी ट्रीटमेंट घेते आईसाठी, माझ्या पद्धतीनं जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. मग आता ह्याच्यात चूक माझी हाय का त्यांची आहे आता तुम्हीच सांगा. मी पण आता कसं आहे, मला पण जास्त बोलू वाटत नाही, कारण की तुम्ही तर बघितलंय मी पण ऑलरेडी दुखण्याचं पेशंट आहे आणि मला पण डोक्यावर ताण घेतला की मी पडते हातरून धरून, आणि मी जर हातरून धरून पडलं तर मग आता अजून एक पेशंट आहे. तरी आईला इथं आल्यापासून असं कुठल्या गोष्टीचा त्रास होईल असं आहे काय काय?
नाही नाही.
म्हणजे तिला तिच्यापाशी जास्त आणि जास्त शांत वातावरणाचं, परत डोक्यावर टेन्शन न येण्याचं वातावरण पाहिजे आणि ती वातावरण हिथं नाही. मी तिला 100 वेळा तीच सांगते, आई हिथं जी आहे ना माणसाला आहे ना पेशंट म्हणजे दुखण्याच्या माणसाला जास्तीत जास्त वातावरण शांत आणि एकदम आनंदी वातावरण, प्रसन्न वातावरण पाहिजे, जिथं की वादविवाद नाही, भांडणं तणणं नाही, शिवीगाळ नाही, अशा ठिकाणचं वातावरण पाहिजे. आणि तू जिथं राहते, जिथं तुझं घर आहे तिथलं वातावरण कसं आहे?
तिथलं वातावरण आहे टेन्शनचं.
हा
टेन्शन येतं मला भांडणाही लागल्या.
हा. आणि मग आता जिथं आता हिथं आहे तू, हिथं आहे का तुझ्या डोक्याला काय टेन्शन, भांडणं तणणं काय?
ना. ना.
मग माझं म्हणणं असं आहे की आई जोपर्यंत चांगली होत नाही ना तोपर्यंत तिने हिथं राहावं, बिंदास्त राहावं. आणि हो का दवाखान्याचा उपचाराचा फरक तर तुला पडणार आहे, कारण की जेवढी तू आनंदी राहशील, जेवढी मनमोकळ्यापणाने राहशील ना तेवढी तू लवकर बरी होशील. आणि आप तुझ्या म्हणजे गोळ्या औषधाचा असर, गोळ्या खाल्ल्या म्हणजे गोळ्या खाल्ल्या आणि बाजूला झाला असं नाही.
हम्म.
जे आपण गोळ्या औषधं खाल्लेलं आहे ना दिवसभर ती शरीरात आपल्या त्याचं काम ती करत आहे ना, जसं आपण आपलं काम दिवसभर करत आहे तसं.
हम्म. हो.
आता गोळ्या औषधं खाल्ल्या म्हणजे त्याचं काय परिणाम नाही असं नाही, ती त्यांचं काम दिवसभर तुझ्या शरीरात करते ती या.
मग काय.
त्यांना जी गोळ्या औषधाचं काय आहे ना ती त्यांचं काम करत आहे गोळ्या औषधं. आपण फक्त काय आपल्या ह्याला थोडंसं तकलीफ सहन करावी लागते कुठल्या बी गोष्टीला. हा बस माझं एवढंच बोलणं आहे भाऊ बहिणीनं. आता बघू पुढं पुढं काय होतंय. आता मी पण नाही जास्त काय बोलत, तिला माहित आहे मी बी डोक्यावर ताण आला की सत आहे, डोक्यावर ताण आला की मला बी हातरून धरावं लागतंय, तिला माहित आहे.
हम्म. मग काय.
हा चला बाय बाय.
हो.
व्हिडिओला उशीर झाला होता यायला आज.